Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Nashik शहरामध्ये आज दिनांक सतरा मार्च रोजी गंगापूर नाका चोपडा लॉन्स येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांची सभा संपन्न झाली. लोकसभा आणि विधानसभा रणधुमाळी महाराष्ट्रात सुरू झालेली असून राज्यातील प्रत्येक शहरात मतदानाची गाठबांधणी नागरिकांसोबत चालू आहे. भाजप व शिवसेनेची युती झाल्यापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे सध्या एकाच व्यासपीठावरून मोर्चे बांधताना आणि सभा घेताना दिसत आहे. यातीलच एक भाग म्हणून नाशिक शहरात गंगापूर नाकाजवळील चोपडा लॉन्स येथे प्रचार सभेचे आयोजन करण्यात आलेले असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिवसेनेच्या सामना वृत्तपत्रकाचे कौतुक करत म्हणाले की मी गेल्या वीस दिवसांपासून फक्त आणि फक्त सामना पेपरच वाचत आहे, इतर कोणताही पेपर हा सध्या मी वाचत नाही आहे, त्यामुळे काळजी करण्याची गरज नाही असे म्हणत इतर वृत्तपत्र आणि वाहिन्यांना डावलत असल्याचे वक्तव्य यावेळी मुख्यमंत्र्यांच्या मुखातून ऐकण्यास मिळाले. निवडणुकीच्या तोंडावरती सामना सोबत सुरू झालेले प्रेम आता निवडणुकीनंतर कोणते रंग उधळते हे बघणे देखील तेवढेच गरजेचे ठरणार आहे. तर शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा युतीची आवश्यकता असल्याचे गमतीदार शब्दात व्यासपीठावरती बोलून दाखविले. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्यासह आदी दिग्गज आमदार आणि खासदार आणि इतर कार्यकर्त्यांची सुद्धा उपस्थिती फार मोठ्या प्रमाणावर दिसून आली. या सभेचे काही दृश्य आमचे नाशिक येथील प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांनी आपल्या कॅमेऱ्यात टिपलेले असून त्याचे थेट प्रक्षेपण आपण IBN news महाराष्ट्राच्या माध्यमातून पाहूया.
आमदारांचं स्नेहभोजन होतं आणि त्यावेळेला मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितलं की मला तुमचं एक एकही आदमी देतो. कोण? मी ख्यातीच आहे ना, मैं ख्याती आहे की नाही? आणि म्हणून मला गिरीश महाजन पाहिजे. त्यावेळी पेपर वगैरे चेक नाही करत, पण तटस्थपणाने मार्क देणारा कोणतरी पाहिजे. होय की नाही? की बाबा तटस्थपणाने रावसाहेबांना पण मी शंभर मार्क पेपरच्या आधी देतो आणि अर्जुनरावला पण शंभरचे शंभर देऊन टाकतो. पेपर तर तपासच नाही. असो, हे जरा हसत खेळत वातावरण मला बरं वाटतंय. तुम्हालाही तर आता आनंद झाला असेल की आता जो काही उगाच संघर्ष चालू होता, तुझं माझं तुझं माझं, आता एकच करायचं, युतीचे उमेदवार लवकरात लवकर जाहीर होणार. पण मी तर म्हणेन तसे उमेदवार जाहीर झालेले आहेत, जिथे शिवसेनेच्या जागा आहेत तिथे धनुष्यबाण, जिथे भाजपच्या जागा आहेत तिकडे कमळ, हे आपले उमेदवार आहेत. मान्य आहेत की नाही आहेत? मान्य आहेत की नाही? त्याला चेहरे चिकटवण्याची गरज आहे? मग बिना उमेदवाराची निवडणूक लढायची?
या थोडक्यामध्ये आता गद्दारी हरामखोरी चालणार नाही, दगाफटका चालणार नाही, ती आपली नीती नाही, ती आपली वृत्ती नाही, ती अवलाद आपली नाही. ठीक आहे, आम्ही मी तर दुश्मन या शब्द जरा खूप पलीकडचा झाला, पण जो काही विरोध केला तो सुद्धा प्रामाणिकपणाने केला आणि आम्ही मैत्री करतो ती सुद्धा प्रामाणिकपणाने करतो. आणि म्हणून मला असं वाटतं मेळावा म्हणजे ती जी परिषद घेतली होती ती याच हॉलमध्ये घेतली होती आणि त्याला संपूर्ण दुनिया साक्ष आहे. हे जर का मी लपवलं तर मग मी शिवसेना प्रमुखांचा पुत्र म्हणायला लायक नाहीये. जे केलं ते केलं, जरूर केलं, पण का केलं याला सुद्धा महत्व आहे. आपण युती करताना या सगळ्या गोष्टी मला खरंच आनंद आहे, मला अभिमान आहे, मला समाधान पण आहे की जे मुद्दे मी तुमच्यासमोर मांडले, मग शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे असतील, विम्याचे असतील, नाणारचा होता, अनेक मुंबईच्या पाचशे फुटाचा असेल, आणखी बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या. आणि मुख्यमंत्री म्हणून तुम्ही एका क्षणाचाही विलंब न करता केवळ मान डोलावून हो गप्प नाही बसलात, ते प्रत्यक्षात अंमलात आणले तुम्ही आणि ते तसे केले. मग ते केल्यानंतर वादच संपले, तिकडे भांडण कसलं राहिलं, भांडण कसलं? एक पुन्हा एकदा नवीन पालवी आपल्या युतीला फुटले मी म्हणेन, पण ही पालवी हिरवी नाही, ही पालवी भगवी आहे, ही भगवी पालवी आहे. संपूर्ण देश आपला भगवा झालेलाच आहे आणि तो भगवा झालेला देश जर आपण करंट्यासारखं भांडलं तर ती जी काही म्हणे ना, देव देत आणि कर्म नेत, मग ती नियती बियती काय असतील, राहुल गांधी मान्य आहे का, ममता बॅनर्जी मान्य आहे का, चंद्राबाबू मान्य आहे का, कोण होणार पंतप्रधान, कोणाच्या हातामध्ये देश नेणार, मग देशाचं कडबोळ करून टाकायचं. आणि मग नुसतं आपलं सैन्य सैनिक कोण तिकडे आपला शहीद झाला की नेहमीच एक ते दुर्दैवी दृश्य असतं. त्याच्या गावी गावी त्याचं ते पार्थिव आणल्यानंतर, शव आणल्यानंतर जनसागर लोटतो, सगळे दुःखाश्रू त्यांना सगळ्यांना अनावर होतात. मग जरा याद करो कुर्बानी, मग भारत माता की जय, तुझं बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही, हे सगळे श्रद्धांजलीचे कार्यक्रम होतात. पुन्हा आपण आपल्या कामाला लागतो. हेच चाललेलं, हेच चाललं होतं. आता कुठे आपण त्यांना जसं तसं उत्तर द्यायला लागलेलो आहोत. ठीक आहे ना, माझी माझी तर इच्छा अशी आहे की पाकिस्तानवरती आता भांबरेजी तुम्ही इकडे बसलेला आहात, मला नुसता सर्जिकल स्ट्राईक नकोय, दोन तीन चार पाच जेवढी म्हणेल आपला भारत माता आणि भारत माता. आपण भेटल्यानंतर बातमी यायची, देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे भेटले कुठल्या हॉटेलमध्ये, अरे तू काय करत होतास त्या हॉटेलमध्ये, त्या आम्ही भेटलो होतो तेव्हा तू खुर्ची खाली बसला होतास, कुठे होतास, आता उघड करतो. म्हणजे पूर्वी मी असं नाही म्हणत चोरून सामना वाचायचे, पण मनातल्या मनात तरी वाचायचे. आणि म्हणून माझं हीच भूमिका आहे की जे शिवसेना प्रमुख किंबहुना आपण मगाशी नाथाभाऊंनी सांगितलं, काल परवाच्या भाषणात सुद्धा सांगितलं की ते दिवस आपण आठवले पाहिजेत. आपण जेव्हा युतीसाठी पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत होतो आणि मला प्रमोद महाजनांचं एक भाषणातलं वाक्य आठवतंय, त्यांनी बाळासाहेबांनी त्यांना बोलवलं होतं आणि सांगितलं की प्रमोद बघ, या देशातला हिंदू एक दिवस तुला मी हिंदू म्हणून मतदान करणारा दाखवेन, मतदान हिंदू म्हणून तो करतोय हे तुला मी दाखवून देईन. आणि हे हे वाक्य प्रमोद महाजनांनी जाहीर सभेत सांगितलं की बाळासाहेब हे कसं शक्य आहे, या हिंदूंमध्ये जातीपाती धर्म भाषा एवढ्या सगळ्या तेवढे ते सोडून देणार मी बघतो. आणि आज तो दिवस उजाडल्यानंतर हे दोघंही आपल्यात नाहीये, पण त्यांनी ती काय बीज रोवली तिला आज वटवृक्ष तर झालाच आहे. असं म्हणतात ना की नारळाचं जे झाड असतं त्याला कल्पवृक्ष म्हणतात, पण नारळाचं झाड माझ्यावरती टीका झाली त्यालाही मी उत्तर दिले, देवासाठी केलं. पाकिस्तानचा कंबरडा मोडा ही आमची भूमिका काल होती, आजही आणि उद्याही आहे. जोपर्यंत मोडत नाही तोपर्यंत भूमिका कायम राहणार. ही देशाची भूमिका आहे. आणि जो अडला नाडला आहे, शेतकरी असेल, गोरगरीब आहे, मग त्याला तुम्ही घरं देताय, कर्जमाफी देताय. जो गाडगे बाबांनी सांगितलेला धर्म तो हाच धर्म आहे, मानवता हाच धर्म आहे. जो भुकेला असेल त्याला अन्न, तहानलेला असेल त्याला पाणी द्यायचं, आणि जो बेघर असेल त्याला घर द्यायचं, हा धर्म आहे. मग देवदेशी आणि धर्मासाठीच आपला वाद झाला होता आणि देवदेशी आणि धर्मासाठीच आपली पुन्हा युती झाली. याच्यात चूक काय केली, चूक काय केली? आणि असं लपून छपून काय केलं नाही. आता त्यांच्यामध्ये चाललेलं आहे, नेमकं ते कोण आहे तेच त्यांना कळत नाही. मग ते हम कोण आणि कोण कसलं काय हे चालू आहे. एक गोष्ट खरी आहे की त्याला कदाचित तुम्ही म्हणाल की एक फेस सेव्हिंग आहे. युती का झाली तर देव देश आणि धर्म हे एवढं म्हटलं की सोपं असतं, आपण त्याच्या मागे लपून जातो. आहे नक्कीच आहे, देव देश आणि धर्मासाठीच युती केली आणि आपला वाद जो होता तो सुद्धा देव देश आणि धर्मासाठीच होता. अजून मी त्यांच्यावरती टीका करायला सुरुवात केलेली नाहीये, कारण अजून आपली युती झाल्यानंतर सगळ्यांच्या बंदुकांमध्ये बोळे गेलेले, कोणी फायरिंगच नाही, सीज फायर न करताच त्या बंदुकांमध्ये बर्फ गेलेले आहेत, कोणी टीका करायला समोर येत नाही. कोणत्या तोंडाने टीका करणार? करून बघा, तुम्हाला सडेतोड उत्तर आम्ही देऊ, आमच्याकडे आहे. आम्ही नुसतं खुर्ची एक डोक्यात ठेवून एकत्र आलेलो नाही, खुर्ची पाहिजे, जरूर पाहिजे, पण ती खुर्ची देशाच्या रक्षणासाठी, देश मजबूत करण्यासाठी, आणि ज्या योजना तुम्ही देवेंद्रजी सांगितल्या ना गोरगरिबांच्या, देश बलवान करणं म्हणजे नुसतं दर्ग्याला आणि साधारणतः तेव्हाचं चित्र असं होतं की एवढा बर्फ होता, बर्फवृष्टी एवढी होत होती की कमरे बोलत ना तर देवनागरी कुत्र्याचं शेपूट, कुत्रा तरी इमानी असतो, पण यांचं शेपूट जे वाकडे आहे हे वाकडे शेपूट नळीत घालून नाही चालणार, ते शेपूट कापावं लागेल. ते कापण्याची हिंमत आणि धमक आपल्या सैन्यात आहे, जरूर आहे. आणि मग सरकार सरकारमधला जो फरक आपण गेले काही वर्ष बघतो आहोत, सैन्य तर आहेच, हिमतीच आहे. तो अभिनंदन सुद्धा तिकडे जाऊन ते त्यांचं विमान उडवून सुदैव त्याचा तो परत आला, सुदैव त्याचा परत आला. पण हे मध्ये जे काही दहशतवादी हल्ले चालले, मला अजून एक बातमी आठवते, तो अभिजित म्हणून एक आहे, कॅप्टन का मेजर अभिजित, दहशतवादी हल्ल्यामध्ये जखमी झाला, बेशुद्ध झाला, ऑपरेशन केलं गेलं त्याचं. ऑपरेशन नंतर तो शुद्धीवर आला. शुद्धीवर आल्यानंतर काय केलं असतं तो, आपण जर सर्वसामान्य असेल तर काय केलं असतं त्यांनी? आई कुठे, बाबा कुठे, बायको कुठे, मुलं कुठे, मी कुठे? त्याने विचारलं पहिलं अतिरेक्यांचं काय झालं, अतिरेकी मारले की नाही? काय ही जिद्द लागते त्याला. नुसतं आपण आपण दुसरं काही करू शकत नाही. भारत माता की जय बोलतो आपण, पण ते जे लढतायत त्यांना जर का आपण एक मनोधैर्य त्यांचं, आमदारांचं स्नेहभोजन होतं आणि त्यावेळेला मी मुख्यमंत्र्यांकडे सांगितलं की मला तुमचं एक एकही आदमी देतो. कोण? मी ख्यातीच आहे ना, मैं ख्याती आहे की नाही न येता सुद्धा तुम्ही जे काय पक्षाबाहेर करता तसं माझ्या पक्षासाठी चांगलं केलं तरी हरकत नाही, कारण मला विजय मिळवायचा आहे, मला सुजय मिळवायचा आहे. मग तुम्ही मला माहिती आहे हिंदू धर्म तुम्ही पाळता, देवादिकांची पूजा करता, राधाकृष्णांची पूजा केली, तुम्हाला सुजय.
सामना आहे, सामना देखील ते पाहून घेईल, कारण गेले वीस दिवस मी दुसरा पेपर वाचत नाही, मी सामनाच आता वाचतो, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही आहे. काही झालं तर रोखठोक देण्याकरता संजय राऊत या ठिकाणी आहेत, त्यामुळे चिंता करण्याचं कुठलंही कारण नाही आहे. आता आठ जागा उत्तर महाराष्ट्राच्या आणि अठ्ठेचाळीस जागा महाराष्ट्राच्या घेऊनच आपण दिल्लीला जाऊ हा संकल्प या ठिकाणी करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मोदीजींच्या हातामध्ये या ठिकाणी सुरक्षित आहे आणि म्हणून मला विश्वास आहे भारताची जनता पुन्हा एकदा आपल्या पाठीशी या ठिकाणी.